जर तुम्हालाही पारंपरिक पण साधा लुक हवा असेल आणि सुंदर दिसायचे असेल तर या प्रसंगी फ्लोरल प्रिंट साडी तुम्ही नेसू शकता. प्रिंटेड फ्लोरल साड्यांचे खास डिझाईन्स, उन्हाळ्यासाठी सुंदर, वजनाला हलक्या फुलवंती साड्या. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. एक्सेल फ्लोरल प्रिंट साडी. जर तुम्ही ऑफिसमध्ये साडी नेसण्याचा विचार करत असाल तर एक्सेल फ्लोरल प्रिंट साडी हा पर्याय चांगला आहे. या प्रकारच्या साडीत तुमचा लुक खूप वेगळा दिसेल. साधारणतः या साडीची किंमत 1500 रुपयांपर्यंत आहे. या साडीत आणखी भर घालण्यासाठी तुम्ही त्याला साजेशी ज्वेलरी घालू शकता, ज्यामुळे तुमचा लुक उठून दिसेल. काठपदर फ्लोरल प्रिंट साडी. काठपदरमध्ये अनेक नवीन कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. यामध्ये तुम्ही गुलाबी रंगाची फ्लोरल प्रिंट साडी नेसू शकता. या साडीत तुमचा लुक अधिक सुंदर दिसेल. खास सणाच्या दिवशी पारंपरिक लुक मिळवण्यासाठी हा लुक तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालेल. या प्रकारची साडी तुम्हाला 1000 ते 2000 रुपयांच्या आत मिळेल. ऑर्गेन्झा फ्लोरल प्रिंट साडी. जर तुम्हाला आकर्षक लुक हवा असेल तर क्रीम व्हाईट रंगाची ऑर्गेन्झा फ्लोरल प्रिंट साडी नेसू शकता. या साडीत तुमचा लुक अधिक उठून दिसेल. हलक्या रंगाच्या साडीवर तुम्ही कोणत्याही रंगाच्या ब्लाऊज सोबत परिधान करू शकता. यासोबत चोकर किंवा नेकलेस ज्वेलरी घाला, ज्यामुळे तुमचा लुक पूर्ण होईल. Border work floral print sari. हल्ली बाजारात अनेक नवीन प्रकारच्या खास साड्या आपल्याला पाहायला मिळतात. साधी पण सिंपल लुक देणारी साडी तुमच्या व्यक्तिमत्वात भर घालेल. काठाला नाजूक अशी बॉर्डर किंवा लेस असलेली आणि पूर्ण फ्लोरल प्रिंट साडी तुम्हाला शोभून दिसेल. यावर तुम्ही मोठे कानातले घालू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या फ्लोरल प्रिंट साड्या म्हणजेच अशा या फुलवंती साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.